ठाणे शहरातील वर्तकनगरच्या पावननगरीत यंदा शारदीय नवरात्रोत्सवासाठी तिरुपती बालाजी मंदिराचा देखावा साकारण्यात येतोय. सन्मान युवा प्रतिष्ठानचे संस्थापक आयोजक राजेंद्र फाटक आणि शिवसेनेचे माजी नगरसेविका राधिका फाटक यांच्या सौजन्यानं होत असलेल्या या नवरात्रोत्सवात यंदा तिरुपती बालाजी मंदिराच्या देखाव्यात प्रभू श्रीरामाची, बालाजीची मूर्तीची मधोमध देवी अंबेमा विराजमान होणार आहे. त्यामुळे भाविकांना भक्तीचा त्रिवेणी संगम अनुभवता येईल. सन्मान युवा प्रतिष्ठानचं यंदा रौप्य महोत्सवी वर्ष असून या नवरात्रोत्सवाला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक इत्यादी मान्यवर उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती आयोजक राजेंद्र फाटक आणि राधिका फाटक यांनी पत्रकार परिषदेत दिली. याप्रसंगी शिवसेना सचिव सिनेनाट्य अभिनेते सुशांत शेलार उपस्थित होते. ठाण्यातील वर्तकनगर येथील दत्त मंदिरजवळील ठाणे महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक 44च्या पटांगणात सन्मान युवा प्रतिष्ठानच्या वतीनं गेली 24 वर्ष सार्वजनिक नवरात्रोत्सव साजरा केला जातो. यंदा 25वं रौप्य महोत्सवी वर्ष असल्यानं आंध्र प्रदेशातील श्री तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृतीचा प्रेक्षणीय देखावा 5000 स्क्वेअर फूट जागेमध्ये 40 बाय 60 फुटाच्या आकारात साकारण्यात येतोय. दररोज ब्राह्मणांच्या साक्षीनं होम हवन विधी करण्यात येणार आहे. यावर्षी सुशांत शेलार प्रस्तुत सन्मान दांडियाचं आयोजन करण्यात आलं असून अक्षय अय्यर, सावनी रवींद्र, आनंदी जोशी, रोहित राऊत, पद्मनाभ गायकवाड, आदिश तेलंग, मयूर सुकिळे, राहुल मुखर्जी इत्यादी अनेक मराठी कलाकार दांडियामध्ये सहभागी होतील. या नवरात्रोत्सवात शेवटचे 2 दिवस फॅन्सी ड्रेस स्पर्धा तर दररोज रील्स स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती फाटक यांनी दिली. या पत्रकार परिषदेला शिवसेना सचिव अभिनेता सुशांत शेलार, उपविभाग प्रमुख समीर उरणकर, शाखा प्रमुख अनिल भोईर इत्यादी उपस्थित होते.
यावर्षी दरवर्षीच नवरात्र आपल्या इथे जोरातच होतो, पण यावर्षी 25वं वर्ष असल्यामुळे यावर्षी जोरात आणि धूमधडाक्यात नवरात्र उत्सव, देवीचं दर्शन प्रसन्न आणि सगळं चांगल्या प्रकारे साजरा होणार आहे. मी बालाजी भक्त असल्यामुळे यावर्षी माझी एक इच्छा होती की बालाजी मंदिरात आपली देवी बसावी आणि बालाजी पण बसावे आणि श्रीराम पण बसावे, आणि त्याप्रमाणे देवीने माझ्याकडून ते करून घेतलं आहे. आपल्या इथे बघाल की बालाजीचं मंदिर बनवलेलं आहे, आपली देवी बसणार आहे. बालाजीसाठी वेगळं मंदिर आहे, श्रीरामासाठी वेगळं मंदिर आहे आणि त्यांची पूजा अर्चा सर्व एकदम चांगल्या प्रकारे होणार आहे. आणि उत्सव आपला जोरात चालू होणार आहे. म्हणजे त्या ठिकाणी फॅन्सी ड्रेस स्पर्धा आहे, त्याच्यानंतर माता की चौकी आहे, त्याच्यानंतर रील्स स्पर्धा आहेत, अशा विविध स्पर्धा आपण त्या दिवशी म्हणजे 9 दिवस ठेवलेले आहेत. आणि सर्व आपले पॉलिटिकल आमचे सर्व पाहुणे सगळे आमचे येणार आहेत. आमचे गुरुवर एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हा प्रमुख नरेशजी म्हस्के खासदार आणि प्रताप सरनाईक साहेब यांचं पण अमूल्य मार्गदर्शन कायम असतं आणि ते नेहमी करत असतात. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली एवढं आपण 25 वर्ष आपण पूर्ण केले आणि एवढ्या चांगल्या प्रकारे आपण देवीचा उत्सव साजरा करतो.
सुशांत.